नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. तर मित्रांनो, सकाळच्या सहा वाजलेत आणि बाजारामध्ये बैल यायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहता ते देखील कमेंट करून सांगायचं. आणि मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारची बैल, खोंड, रेसिंगची खोंड बघायला आवडतील ते देखील कमेंटद्वारे सांगा. त्या पद्धतीचे आपण बैल कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगोल्याचा बैल बाजार असेल, खिल्लार गाय बाजार असेल, एच एफ जर्सी गाय बाजार, कालवडींचा बाजार, म्हैस बाजार, शेळी मेंढी बाजार असे संपूर्ण पशूंची माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारचे त्या ठिकाणी बैल पाहायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा, म्हणजे तशी बैल आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आणि आपले व्हिडिओ आपण कुठून पाहतात ते देखील कमेंट करून सांगा. आपण त्या ठिकाणी आपली एक कमेंट लाख मोलाचे मित्रांनो. तर आपण प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार कव्हर करत असतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, गाय म्हैस गे घेत असताना आपण त्या ठिकाणी संपूर्ण माहिती घेऊन त्या ठिकाणी घ्यायचे आपली, जेणेकरून फसवणूक होणार नाही. मित्रांनो, चॅनलचा उद्देश एवढाच आहे की आपल्याला संपूर्ण बाजार अहवाल समजून जाईल. व्यवहार करायचे असतील तर बाजारात स्वतः येऊन त्या ठिकाणी खात्रीपूर्वक घेऊ शकताय. शेतकरी असतील, व्यापारी असतील, आपण त्यांच्यापर्यंत जाऊन माहिती घेतो, परंतु सर्व शेतकरी व्यापारी माहिती बरोबरच सांगतील असं काय नाही. काही बाजारा शेवटी कमी जास्त होत असतं. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण बाजारचा अहवाल समजून जाईल. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. नंदेश्वर, मंगळवेढा तालुका, जिल्हा सोलापूर.
नंदेश्वर, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. बर, कसं आहे दाताला?
दाताला आदत आहे, आदत आहे.
आदत आहे का? बर, कुठं झोपलाय का त्याला?
हो, झोपला आहे सगळा.
कशा कशाला चालवलाय?
शेती कामाला झोपला आहे, छकड्याला झोपलेला आहे.
छकड्याला, शेती कामाला, सगळीकडे आदतमध्ये झोपलाय.
हो, आदत म्हणजे सगळं.
बर, ह्याची जोड पलीकडला आहे काय ती?
हे जोड पलीकडला त्यानं दात लावला, दात लावला,
ती लावलाय दात. बर, किती दिवस झाले दात लावून?
दात लावून एक आत्ताच एक चार आठ दिवस झाले
चार आठ दिवस झाले, म्हणजे आत्ता अजून नवीनच पाडलेला आहे.
नवीन पण.
बरं, काय सांगता जोडी किंमत?
जोडी साडेतीन लाख सांगितलं.
साडेतीन लाख. बरं, शेतकरी मित्रांनो बघू शकताय, एकदम टॉप क्वालिटीचं वासरू आहे, आदतमध्ये अजून.
शिर
मालकाने साडेतीन लाख किंमत सांगितली, बघू शकताय.
शिर
आणि जी जोड आहे हे ना आत्ताच दात लावलेला आहे. मामा, काय होईल फायनल किंमत?
फायनल काय समोर आल्यावर होईल.
तरी आता आपला चॅनल आहे, समजा कोणाला घ्यायचं असलं तुम्हाला जर फोन केला तर कितीपर्यंत ही जोडा जाईल फायनल?
काय फोन ती काय आता जोडी अडीच पत्र मागणी चालू आहे.
अडीचपर्यंत होईल.
हां,
बर, पलीकडे तुमची जाईल ना?
हो आपली
या की. तर बघू शकताय मित्रांनो, ही जोड अडीचपर्यंत मागणी होती असं यांचं म्हणणं आहे. सांगायच्या किमती वेगळ्या असते त्या, व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होत आहे मित्रांनो.
लवकर आलाय, झोपायला नाही घरात सरी.
सर
ती कसं आहे दाताला?
हे राताला चौसा आहे,
चार दात. ह्याला झोपला आहे सगळीकडे.
झोपलाय सगळा,
बर, ह्याला कशा कशाला चालवलाय?
सगळं कामाला चालवलेलं आहे.
बर, ही गायांना वगैरे चालते ती का?
हो चालतेत गायांना.
बर, ती ती नसलेली अजून सोडली पलीकडली सोडलेली ती.
सोडलेली सोडली.
बर, ह्याची जोड कुठं आहे?
ह्याचा एकटा शिंगालाच आहे.
सिंगल आहे काय? किती किंमत सांगता याची?
ह्याचं एक ऐंशी सांगितलं
एक ऐंशी.
सर.
तर एक लाख ऐंशी हजार किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय. काय होईल याचं फायनल?
फायनल दीडच्या पुढं.
दीडच्या पुढनंच. बर, ही जोड
ही सहा सात आहे जोड.
दोन्ही साईड आहे, शेती कामाला चालली सगळी.
हो शेती कामाला चालली, बडाव आहे.
बडाव आहे ती काय? बर, मोठ्या मापाची बडाव बैल आहे ती मित्रांनो, बघू शकताय.
यांचं अडीच लाख सांगितलं.
अडीच लाख. द्यायची किंमत काय?
दोनच्या पुढनं.
दोनच्या पुढनं. बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
महादेव गरंडे, नंदीश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां,
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याहत्तर डबल झिरो तेरा.
ठीक आहे, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
माण तालुका दहिवडी.
दहिवडी, माण तालुक्यात आलाय. कधी आलाय मामा?
रात्री आलो.
रात्री.
हां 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 चौसा चार जातो.
हे तुमच्याकडला आहे काय? कसं आहे दाताला? चार दात. शेती कामाला चालवलं आहे सगळीकडे?
हो हो सगळे सगळे चालते.
कशा कशात चालवलं आहे?
नांगरटी पेरणी सगळ्याला.
हां, ह्याची जोड कुठं आहे?
जोड घरी आहे घरी.
घरी आहे काय? बघू शकताय मित्रांनो. मग सिंगल आणला विकायला
जरा दुसरा बैल आहे ना घरचा दुसरा आणि खोंड झाला आहे नवीन.
असं आहे काय?
हां
म्हणजे बरं बरं. किती किंमत सांगता येईल?
पासष्ट हजार रुपये
पासष्ट हजार. काय झाली मागणी याला?
झाले की पन्नास पंचावन्नपर्यंत.
कितीपर्यंत मागते? पन्नास पंचावन्न मागते ती. किती आलं तर सोडायचं?
शेवट साठ आला तर सोडा.
साठ हजार आलं दे. बर, शेतकरी मित्रांनो बघू शकताय. ही खिलारमध्ये कुठला कोसा खिलारमध्ये येते?
मसूर मसूर म्हैसूरमध्ये.
म म्हैसूरमध्ये येते काय?
हां
बर, तर म्हैसूरमध्ये येते मित्रांनो, बघू शकता. मारत नाही ना?
नाही मारत नाही.
बर, मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्वद शहाण्णव अठ्ठ्याण्णव ऐंशी तेहतीस तेहतीस.
अठ्ठ्याण्णव ऐंशी. तुम्ही शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरी शेतकरी.
फायनल किंमत काय होईल याची? द्यायची किंमत सांगा मला.
शेवट पंचावन्न करून देऊ.
पंचावन्नला सोडा. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. निजामपूर.
निजामपूर. कसे आहे दाताला ही जोड?
जुळले ती.
जुळले ती का? शेती कामाला चालली द्या सगळीकडे?
होय होय होय.
तुम्ही शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
बर, कशा कशा चालली ती बैल?
बैल नांगरला, कुळवाला, टिफिनला.
सगळीकडे चालली ती.
होय होय.
बरं, तर मित्रांनो बघू शकताय मोठ्या मापाची जोड आहे ही शेतकऱ्याजवळ जे दाताला संपलेले. काय किंमत सांगता यांची?
दीड लाख.
दीड लाख सांगायला. बर, दीड लाख मालकाने किंमत सांगितली. बैल बघू शकताय धडाला वगैरे कशी आहे ती. बऱ्यापैकी मोठ्या मापाची बैल आहे ती मित्रांनो. मामा काय होईल फायनल द्यायची किंमत?
हां, सव्वा लाखाला.
द्यायची किंमत सव्वा लाखाला सोडायची. बर, तर सव्वा लाखाला का द्यायचं असं म्हणणं आहे. ठीक आहे, आपण यांचा मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांगा.
नाही हो,
मोबाईल नंबर सांगता येत नाही काय? मोबाईलच नाही काय?
नाही.
बरं बरं, ठीक आहे. आपला पत्ता सांगा थोडक्यात. निजामपूर पत्ता.
गाव निजामपूर, सांगोल तालुका, जिल्हा सोलापूर.
हां हां ठीक, धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. निजामपूर.
निजामपूर. कसे आहे जोड दाताला?
जात्रा आता संपलं.
संपले आहे आता.
हम्म.
बर, कुठं कुठं चालले शेती कामाला?
शेती कामाला समजा चाललेली. पे पेरणीला, कोळवाला, टिपण.
समधीकडे चालले. हां, काय फोड वगैरे काय तसले?
नाही नाही.
बर, मित्रांनो संपले दाताला, बघू शकताय बारक्या मापाची बैल आहे ती. काय सांगता किंमत?
एक वीस.
एक लाख वीस हजार.
हम्म.
काय झाली आहे मागणी आता?
मागते ती ऐंशी हजारापर्यंत.
कितीपर्यंत मागते? ऐंशीला जोड मागते ती.
हम्म.
बर, तर फिरवून दाखवत आहे मित्रांनो, जोड बघू शकता. हे ऐंशी पर्यंत मागणी झाली असं मालकाचं म्हणणं आहे. बैल बघू शकताय. काय होईल द्यायची किंमत? कितीपर्यंत द्यायची, काय किंमत होईल?
एक नव्वदपर्यंत देऊ की.
नव्वद आल्या सोडा. शेतकरी आहे तुम्ही?
हां, शेतकरी.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ब्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी सदुसष्ट चारशे अडतीस अडतीस.
हां हां सदुसष्ट चारशे अडतीस. ठीक आहे. नमस्कार हो, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. आम्ही नातेपुते.
नातेपुते. हो. बर, ही दाताला आदत आहे का?
हा,
दाताला आदतच आहे ना?
बारा महिन्याचं.
हां ठीक आहे, म्हणजे आदतच आहे. तर मित्रांनो बघू शकताय बारा महिन्याचं वासरू आहे. किती किंमत सांगताय?
याची पस्तीस.
पस्तीस हजार.
हो.
काय झाली आहे मागणी याला?
माझी डम्पी होऊन गेली, डम्पी होऊन गेली,
काय म्हणताय?
डम्पिंग होऊन गेलेली आहे म्हणतो.
नाही नाही, मागणी झाली याला.
हा,
बाजारात आणल्यापर्यंत काय मागणी झाली याला?
हो झाली की.
कितीपर्यंत मागितले?
हे अठ्ठावीस पर्यंत, अठ्ठावीस तीस पर्यंत.
अठ्ठावीस पर्यंत मागते. बर, किती आलं तर सोडायचं?
हम्म?
किती आलं तर द्यायचं आहे?
तेहतीस.
तेहतीस आल्यास द्यायचं आहे.
हो.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नंबर सांगा बापू.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव तेवीस सहासष्ट पंचवीस. ठीक आहे. नमस्कार मालक, कुठल्या गावचा आहे?
नमस्ते. आम्ही कराडचा आहे, कराड गोंडोली.
कराड. दाताला कसं आहे बैल?
दाताला चौसा आहे, चार दात आहे.
चार दात. शेती कामाला चालूला आहे सगळीकडे?
हा, चालवला की नांगरला चाललाय, पाट्या कुळवाला चाललाय, होय पळालाय.
कशा कशा चालूला आहे? बर, हां बर, ही कुठल्या ब्रेडमध्ये येते?
हां,
कुठल्या जातीत आहे ही?
हे माणदेशी खिलार.
माणदेश खिल्लार. बर, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता. ही जोड कुठं आहे मामा?
हं?
या इकडे. जोड जोड कुठं आहे
जोड घरे आहे, गावठी घरे आहे आमच्या गावी एक.
त्याची? जोड कुठं आहे बैल? बर, या इकडं. बघू शकताय मित्रांनो कसं आहे बैल.
किती किंमत सांगितली?
किंमत त्याचे दीड लाख.
दीड लाख. बडाव आहे का अंडो आहे?
अंडो आहे.
अंडो आहे का? बर. दाताला कसं म्हणला?
चौसा आहे, चार दात.
चार दात. मारतो बिरते का?
नाही मारत.
बर. तुम्ही स्वतः आणलेला आहे ह्याला?
हो, स्वतः आणलेला आहे.
शेतकरीच आहे ना?
हो, शेतकरी आहे, शेतकरी.
द्यायची किंमत काय होईल मामा?
हां, द्यायची काय लाखाच्या वर.
द्यायची किंमत लाखावर आलं सोडायचा.
होय.
बर. मोबाईल नंबर द्या तुमचा.
त्र्याण्णव बहात्तर एकतीस एकावन्न अठ्ठावीस अठ्ठावीस.
हां एकावन्न अठ्ठावीस. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, चार दाता ही चांगल्या क्वालिटीचा आहे. ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
भूषणगड.
बर. कसा आहे दाताला ही?
दुसरा आहे.
दोन दात आहे. झोपला याला?
हा, झोपला.
कशा कशाला चालवलं आहे?
छकडीला कोळवालाही असतो.
बरं. तर मित्रांनो बघू शकताय, करंट बाजू वासरू ही, छकडेला वगैरे झोपलाय म्हणते ती.
आणि तिकडे
काय किंमत सांगताय?
साठ हजार रुपये.
साठ हजार.
हम्म.
कितीपर्यंत मागितला काय आता?
मागते तर पंचेचाळीस पर्यंत.
पंचेचाळीस पर्यंत मागते ती. बरं, बघू शकताय मित्रांनो, करंट बाजू वासरू पंचेचाळीस पर्यंत मागणी झाली असं मालकाचं म्हणणं आहे. दाताला दाताला कसं म्हणला?
दुसरा आहे.
दोन दात. बर. काय होईल किंमत फायनल द्यायची?
काय पंचावन्न आलं तर द्या आता.
पंचावन्न द्यायची. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस झिरो आठ पंच्याहत्तर तीस तीस.
नव्वद बावीस झिरो आठ पंच्याहत्तर. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
वांजोळी, तालुका खटाव, मान खटाव.
वांजोळी. खटाव, मान खटाव. बर. कसं आहे दाताला बैल?
दाताला चौस आहे.
चार दात. शेती कामाला चालू नाही सगळं?
सगळ्या सगळ्या कामाला चालतोय. नांगरीला चालतोय, कोरीला चालतोय, कोळवाला चालतोय, बैलगाडीला चालतोय, सगळ्याला चालतोय.
बर. हे बडाव आहे का कसं अंडो आहे?
नाही नाही, चौस आहे.
बरं, म्हणजे अजून बडवलेलं नाही.
नाही नाही, बडवलं नाही अजून.
बरं मित्रांनो बघू शकताय, चार दात बैल आहे.
अजून चार सहा महिने बडवत नाही.
बर. गायांवर वगैरे हे केले का याला?
नाही चालतो, गायाला बी चालतोय, पण मी नाही सोडलेला.
सोडलेलं नाही काय?
नाही नाही सोडलेला.
जोड कुठं आहे ह्याची?
जोडघरी आहे.
जोड घरी एकच आणलाय मामा. काय
एकच आणलाय मामा, काय हाऊस म्हणून आणलाय, झाला पैसा तर दिला, नाही तर घरी घेऊन निघाला.
किती सांगताय किंमत?
सांगतो की नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार सांगताय.
हो.
शेतकरी आहे ना तुम्ही?
हा, शेतकरी आहे, शेतकरी आहे.
शेतकरीच आहे काय? बर. शेतकरी जवळचा बैल आहे मित्रांनो, चार दात अंड अंडू बैल आहे ही, बघू शकताय. ही खिलारमध्ये कुठल्या ह्याच्यात मोडते?
कोसा खिलार आहे तो.
कोसा खिलार.
हा, कोसा खिलार आहे.
बर.
वळूलाही चालतोय, अवतालाही चालतोय, रेसला नाही चालत.
हां, सगळे रेसला नाही, म्हणजे आता ते रेसच्या पुढे गेलेला आहे.
रेसला नाही चालत. नाही, रेसच्या पुढे गेला आणि त्याला जोडला पण नाही तो.
बर.
हा, रेस अजिबात अजिबात खोड नाही.
शेती कामाला काय म्हणजे खोड नाही ना काय चालायला?
दोन्ही खांदी सरळ चालतो आणि छान चालतोय चालतोय.
हां. बर. फायनल द्यायची किंमत काय होईल?
फायनल काय देऊ की आपण पंच्याहत्तर सत्याहत्तर हजार देऊ शेवट.
बरं, म्हणजे सत्तर प्लस आलं का द्यायचं आहे?
हो हो, द्यायचं द्यायचं.
ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर द्या मला.
नव्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस एकोणसत्तर पंच्याऐंशी.
धन्यवाद मामा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
कुशेगाव.
हा, कुशेगाव.
कुशेगाव.
कसं आहे दाताला?
आदत आहे.
आदत आहे का?
हां, झोपलाय.
झोपला याला कशा कशाला छकड्याला आवतालाही नाही ना अजून?
छकड्याला झोप. अवताल नाही.
नाही. बर, चालतंय व्यवस्थित.
चल.
बर, हे कुठल्या खिलारमध्ये कशात येते?
हे खिलार जातीवन खिलार आहे.
तीच मी कोसा खिलार.
हा, कोसा खिलार.
बर,
आदत आहे.
आदत. किंमत
किंमत साठ हजार.
साठ हजार. झाली आहे मागणी काय याला?
झाली चाळीस बेचाळीस मग.
चाळीस बेचाळीस पर्यंत मागते. मामा काय अपेक्षा, किती आलं तर सोडाय?
हा,
किती किती अपेक्षा काय आहे तुमची, किती आलं तर दे?
काय पन्नास हजार आलं तर द्यायचे.
पन्नास आला सोडाय. ठीक, बघू शकता शेतकरी मित्रांनो. मारते.
नाही मार.
बर,
हा,
आदत आहे मित्रांनो. मोबाईल नंबर द्या तुमचा.
त्र्याऐंशी झिरो चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी नऊशे चव्वेचाळीस.
हां हम्म हम्म नऊशे विचार. शेतकरी व्यापारी.
शेतकरी.
ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार मामा.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
डायटी.
नाही ठीक. कसा आहे दाताला? हे संपलाय.
दाताला संपलाय.
शेती कामाला चालवलं आहे सगळीकडे?
हां, सगळ्याला चालू आहे.
सगळीकडे चालवलं आहे. बर, किती किंमत सांगताय?
हे सगळे पासष्ट.
किती?
पासष्ट.
पासष्ट हजार सांगताय. काय होईल फायनल किंमत? द्यायची किंमत काय होईल?
पंचावन्न.
पंचावन्नला द्यायचं आहे. बर, शेतकरी आहे व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी. शेती कामाला सगळीकडे चालू आहे, पेरणीला ह्याला त्याला चालतंय सगळं व्यवस्थित.
हो, पाक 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 चालू आहे. सगळे सगळ्याला चालतं.
बर, ही जोड आहे काय?
हां हां हो, मोर मोर ही जोड.
ही जोड आहे का काय? ती जोड आहे. बर, कशी आहे दाताला जोड?
पलीकडे चौसा आहे तो आणि सायदा ते.
ती पलीकडला चार दात आणि ही साय दात आहे काय? बर, किती किंमत सांगताय जोडी?
ते एकतीस सांगितले ते.
ही जोड लावली आहे का पहिल्या पहिल्यापासून तुमच्याकडेच आहे?
जोडच आहे. हा,
बर, काय होईल फायनल द्यायची किंमत?
एकवीस पर्यंत देऊया की.
एकविसाला द्यायची.
हां, होय, शेतकरीच.
शेतकरी आहे ना तुम्ही? बरं, शेतकरी मित्रांनो बघू शकताय शेतकऱ्याजवळ जे बैल आहे ते बऱ्यापैकी आज आपण शेतकऱ्याजवळची बैल कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बैल बघू शकता, ह्याला ही जोड लावलेली आहे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग. त्र्याण्णव एकाहत्तर एक्केचाळीस डबल झिरो ब्याण्णव.
हां, एक्केचाळीस डबल झिरो बॅन.
डबल झिरो ब्याण्णव.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात बैल आलेली ते आणि बाजार भरायला बी सुरुवात झालेली आहे.
sangola_bazar हा शनिवार संध्याकाळपासूनच बैल यायला सुरुवात होते मित्रांनो. बाजार हा खूप मोठा आहे, एका व्हिडिओमध्ये कव्हर करण्या इतपत हा बाजार नाही, तरी देखील आपण बाजाराच्या प्रत्येक बैल बाजार जिथे जिथे भरतोय त्या ठिकाणी संपूर्ण जाऊन ठराविक ठराविक बैलांच्या तरी किमती जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो. तर आपण ह्या भागात आलोय, सगळी व्यापार लाईन आहे मित्रांनो. इकडे आपण आता शेतकऱ्यांचे व्हिडिओ घेतलेत, इकडे सगळे व्यापारी आहेत. आपण व्यापाऱ्याच्या बैलांचे बाजारभाव घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
हो नमस्कार. चिंचोली.
चिंचोली. बर, कसे जोड दाताला?
दाताला जुळलेली.
संपलेले.
हम्म.
बर, चा शेती कामाला कशा कशा चालू आहे सगळ्याला?
सगळ्याला चालू आहे.
मी कशा कशा?
काय सगळे नांगरणी विंगरणी कोळपणी.
बर, काय खात्री देता बैल तुम्ही?
काय सगळ्या खात्री देतो.
बर, तर बघू शकता मित्रांनो, बैल मोठ्या मापाची ते.
हां.
किती किंमत सांगितली भैया?
यांची एक पंचावन्न.
एक पंचावन्न. काय मागणी झाली आहे?
काय मागणी एक दहा ती.
एक दहा पर्यंत मागते ती.
हम्म.
बर, किती आलं तर सोडा
काय तर आल्याशिवाय कसं काय.
तरी आता आपला चॅनल आहे, समजा कोणी फोन केला तुम्हाला तर फायनल एक द्यायची किंमत सांगायची.
एकतीसला.
एक तीसाला द्यायची.
हम्म.
बर, ही जोड
आपली
कशी आहे दाताला? ही
दाताला ती सहा सात दात आहे.
दोन्ही साईड दाते, शेती कामाला चालली.
हां. चालू आहे.
बर, समजा काय बैलात खोड असली काय तर कसं हे करताय, बदलून देताय?
काय माघारी बदलून देऊ त्यांना. होय.
बर, तर शेतकरी मित्रांनो, हे व्यापारी येत आहे आणि काय अडचण आली तर बदलून देऊ म्हणते, बघू शकताय. ही शेतकऱ्याजवळची बैल घेताय कसं?
शेतकऱ्याजवळचे.
बर,
शेतकऱ्यापासून माल व्यापाऱ्यापाशी येतो, व्यापाऱ्यापासून काय अडचणी निघते तिथे.
हां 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 बरं, ह्याची काय होईल फायनल द्यायची किंमत?
फायनल यांची सांगायला एक तीस आहे, एक पंधरापर्यंत द्यायची.
हां, एक पंधरा लाख काय पुढं आलं का देताय मग?
देऊन टाकाय.
बर, मोबाईल नंबर द्या दादा तुमचा.
सत्याहत्तर झिरो नऊ तेहतीस अठ्ठावीस डबल झिरो डबल झिरो.
हां, तेहतीस अठ्ठावीस डबल झिरो. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. लाईटीच आहे.
दायटी. शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. बर, कसे आहे दोर दाताला?
आता कडदात करतो.
कडदात करते का संपली?
संपली ते आता.
संपली ते. बर, शेती कामाला चालली द्या सगळीकडे.
होय, सगळ्या चालले.
बरं, काय बोलीत बैल देताय तुम्ही?
आवताच बोली असती.
अवताची बोली व्यवस्थित चालणार बा अवताल.
हां.
समजा काय अडचण आली तर
अडचण आली तर आम्ही आणल्याशिवाय अडचण येऊच देत नाही हो.
म्हणजे आधी तुम्ही घेऊन हाणून त्याची खात्री करून विकताय म्हणा, असं काय फसवणूक वगैरे काय होत?
हां हां. फसवणूक नाहीच हो.
बर, किती किंमत सांगता यांची?
एक पंचावन्न.
हां, एक पंचावन्न.
एक पंचावन्न.
शेतकरी मित्रांनो बघू शकताय, मोठ्या मापाची बैल आहे ती. एक पंचावन्न मालकाने किंमत सांगितली. बैल त्या ठिकाणी फिरून दाखवत आहे.
तर मग माहिती दिली तरी घेत नाही.
ज्या शेतकरी मित्रांना पेरणीसाठी वगैरे बैल लागतात तर हे बैल चांगले आहे ते. व्यापाऱ्याकडून बैल घेत असताना जरा खात्रीशीर त्या ठिकाणी माहिती घेऊन घेत चला.
काय होईल द्यायची किंमत सांगा मला.
हा
सोडायची किंमत सांगा की.
दे एक पंधराला.
एक पंधराला द्यायची. ओके. तर एक लाख पंधरा आलं का द्यायचं असं मालकाचं म्हणणं आहे. जोड मारत नाही ना बैल?
नाहीत मारत, एका दाव्यानं सोडते, शांत आहे.
शांत आहे ती. बरं, तुमचा मोबाईल नंबर द्या.
नव्वद एकोणपन्नास सदुसष्ट पंचावन्न चोवीस.
हां हां धन्यवाद. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
बेरे चिंचोली.
पेरी चिंचोली. कशी आहे जोड दाताला?
सायदा ते हा.
सायदाती. बडाव आहे ना?
बडावाय ती.
बर, कुठं कुठं चालवलं आहे शेती कामाला?
शेतीला.
बर, कशा कशात?
सगळ्या अवताल झोपली.
सगळीकडे अवताला झोपली ती.
हा.
बर, किती किंमत सांगताय?
त्यांचं एकतीस.
एक लाख तीस.
हम्म.
आणि व्यवहारला बसलो फायनल किंमत काय होईल?
एक पाचला.
एक पाचला द्यायची.
हा.
म्हणजे लाख आलं का द्यायचं आहे?
द्यायची.
बर, मित्रांनो बघू शकता बैल दाताला नक्की साईज जाते.
आता सायदा ते ती.
बर, तर साईज जाते ती. व्यापारी आहे दादा तुम्ही?
हो, या.
बर, आपला मोबाईल नंबर द्या.
नव्याण्णव सत्तर सोळा अठरा एकतीस.
हां सोळा अठरा.
एकतीस.
ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार.
दोन मिनिटं दोन मिनिटं बांधू द्या आधी.
कुठल्या गावचा आहे?
कराड.
कराड. कसं आहे दाताला ही?
चार दादा आहे.
चार दात. ह्याला कुठं कुठं चालवलं आहे?
आवताला.
अवताला. बर, रेसिंगला वगैरे चालले, पळवले का ह्याला? नाही ना?
नाही, एक फेरा टाकला होता पण नाही का.
नाही पळा नाही का? पळा नाही.
नाही, मग शेतीला हाणला.
बर, शेतीला हाणलाय. किती किंमत सांगता येईल?
याची किंमत सांगतोय साठ हजार.
साठ हजार. शेतकरी आहे तुम्ही?
हो.
शेतकऱ्याजवळ साठ हजार किंमत सांगते. काय होईल द्यायची किंमत?
काय गिरायक आल्यावर देऊ की जमवून आपण.
आता आपला चॅनल आहे, जर समजा चॅनलच्या माध्यमातून कोणाला जरी पाहिजे असेल तर तुम्ही एक अशी किंमत सांगा की तुम्हाला ती फायनल द्यायचीच आहे, म्हणजे तुम्हाला फोन येईल आणि तुमचा व्यवहार होऊन जाईल, म्हणजे इथे व्यापार सिस्टम राहणार नाही.
हा. जरी ब- इथं समोर गिरायक आलं तरी लगेच देव व्यवहार जुळला की देऊनच टाकायचा.
पण तरी तुमची अपेक्षा काय, एवढं एवढं पैसे आले तर द्यायचं?
सरासरी आता आमच्या अपेक्षा एक पन्नास हजार रुपये आले की दे.
पन्नास आला द्या. मोबाईल नंबर द्या तुमचा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकशे तेहतीस सहाशे तेहतीस सहाशे तेहतीस.
हां एकशे तेहतीस. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आज त्या ठिकाणी आपण बघू शकताय आपण संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा मित्रांनो. तर आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि आपली एक कमेंट लाख मोलाची कमेंट करत चला मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ इथं थांबू, धन्यवाद.